नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चंचळीतील ग्रामस्थ आक्रमक भूमिकेत. महादेवाच्या डोंगरावरील सौर ऊर्जा प्रकल्पाची जागा बदलून देणार नसल्याचे ठणकावून सांगितले. कुमठे पाठोपाठ चंचळीतील ग्रामस्थ सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात आक्रमक झाले आहेत. सोमवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास प्रांताधिकाऱ्यांनी आयोजित केलेली संयुक्त बैठक कोणताही निर्णय न होता संपली. महादेवाच्या डोंगरावरील सौर ऊर्जा प्रकल्पाची जागा बदलून देणार नसल्याचे ग्रामस्थांनी ठणकावून सांगितले. कोरोना काळात लॉकडाऊन असताना प्रशासनाने बेकायदेशीररित्या महादेवाच्या डोंगराच्या पश्चिमेकडील बाजू महावितरण कंपनीच्या सौर ऊर्जा कंपनीस सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी भाडेपट्ट्याने दिली आहे. ग्रामस्थांना याबाबत कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. वास्तविक चंचई गावाचे महादेव हे दैवत असून दरवर्षी डोंगरावर यात्रा भरते. मंदिराकडे जाणारा रस्ता पूर्व भागातून जात आहे. सोमवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी अधिकारी व कर्मचारी साहित्य घेऊन गेले होते. कागदोपत्री त्यांना पश्चिम बाजूची जागा देण्यात आली असली तरी त्यांनी बेकायदेशीरपणे पूर्वेच्या बाजूस कामास सुरुवात केली होती. ग्रामस्थांना ही बाब समजल्यानंतर त्यांनी तात्काळ महादेवाच्या डोंगराकडे धाव घेत अधिकारी कर्मचाऱ्यांना जाब विचारला. त्यांनी पश्चिम बाजूकडील जागा ओबडधोबड आणि चढउताराची असल्याने आम्हास नको आहे, पूर्वेकडील बाजू समतल आणि चांगली आहे, त्यामुळे आम्ही तिथे काम सुरू करत असल्याचे सांगताच आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी काम बंद पाडले आणि अधिकारी व कर्मचाऱ्यांना पिटाळून लावले होते. त्यानंतर दिनांक 17 सप्टेंबर रोजी झालेल्या ग्रामसभेत याबाबत तीव्र विरोध करण्यात आला आहे. चंचळीतील ग्रामस्थ पूर्णपणे आक्रमक झाले असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर प्रशासनाने सोमवारी महसूल प्रशासन, वन विभाग आणि ग्रामस्थांची संयुक्त बैठक घेतली. प्रांताधिकारी प्रमोद कुदळे आणि तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी प्रशासनाची बाजू समजून घेत मुख्यमंत्री सौर वाहिनी प्रकल्पास विरोध न करण्याचे आवाहन केले. ग्रामस्थ मात्र ऐकून घेण्याच्या मानसिकतेत नव्हते. आम्ही महादेवाच्या मंदिराकडे जाणारा रस्ता कदापि बंद होऊ देणार नाही, कोणत्याही परिस्थितीत सौर ऊर्जा प्रकल्प उभारू देणार नाही, असा इशारा दिला. शेवटी कोणताही निर्णय न होता बैठक संपली. ग्रामस्थांनी मात्र जागा बदलून दिली जाणार नसल्याचे ठणकावून सांगितले. बैठकीमध्ये झालेल्या चर्चेत बबनराव कांबळे, ॲडव्होकेट सतीश कदम, राजू जाधव, युवराज कदम, विशाल शिर्के, दिलीप जाधव, विजय कदम, तानाजी धनवडे, भैरवनाथ साळुंके, अमोल कदम, प्रवीण वाघ यांनी भाग घेतला. बैठकीत सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे, वनक्षेत्रपाल हरिश्चंद्र जगदाळे, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी संजय कुमार बाचल, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, कुमठे येथील मंडल अधिकारी हिम्मत बाबर, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित होते.
उभ्या राहतात जागा जरी नरम असली तरी.
बिल्डिंग उभं राहणं नाही साहेब, 5.5 फुटाचं सोलर उभं राहणं बघा. म्हणून मगाशी म्हणलं की सोलरचं काम केलं त्याकडे कोण मारलं त्यांना किती
मध्ये मी त्या ऑर्डर सगळी पूर्ण ऑर्डर वाचली. त्या ऑर्डरच्या बाबतीमध्ये कोणाचा विरोध नव्हता. त्या ऑर्डरमध्ये सुद्धा साहेब इतक्या टेक्निकल क्युरीज आहेत की चंचळीच्या ऐवजी इथं सासरवे गेलेलं आहे. म्हणजे हे हायकोर्टामध्ये जर चॅलेंज केलं ना तर एका मिनिटामध्ये स्टे मिळेल तिथं त्या कामाला सगळ्या. तिथं आपण जर बघितलं तर चंचळीच्या ऐवजी सासवड गेले.
नाही, तुम्ही इकडे त्या सोडून द्या.
ठीक आहे ना. आता ह्याच्या पलीकडे साहेब बघावं आपण शेवटचा पॅराग्राफ बघावं त्याच्यामधला. 16 नंबर जर आहे ना, 16 नंबर, उक्त जमिनीचा ताबा मिळाल्यापासून, मिळाला का साहेब आपल्याला 16 नंबरमध्ये?
काय मिळालं?
उक्त जमिनीचा ताबा मिळाल्यापासून त्या जमिनीचे संरक्षण करण्याचे व अतिक्रमण झाल्यास ते काढून टाकण्याची जबाबदारी संबंधित कंपनीची राहील व जमिनीचा वापर महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री सौर सोलर योजना वाहिनी अंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्पासाठी करावयाचा न झाल्यास ती जमीन शासनाकडे कोणतीही नुकसान भरपाई न मागता परत करावी लागेल. त्याच्या पुढे भविष्यात काही वाद उद्भवल्यास जागा बदलून मिळण्याची कोणतीही विनंती मान्य केली जाणार नाही. म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला जागा बदलून मिळणार नाही. साहेबांची ऑर्डर आहे, कलेक्टर साहेबांची, आणि त्यांच्याच ऑर्डर विरोधात कॉन्ट्रॅक्टर ऑर्डर कशी करता येईल?
हे बघा, त्यांनी अजून ऑर्डर केलेली नाही.
हाच की, तेच ना.
ते आपण फक्त ह्यांनी अर्ज केलाय, ती फाईल अजून तिथेच पेंडिंग आहे.
मग हे परिस्थिती, ही साहेब परिस्थिती असताना त्यांनी पूर्व बाजूला जिथं त्यांना अलॉटमेंट झालं
त्याचं काही निर्णय झालेला नाही अजून.
सर, जागा म्हणजे काय होतं ऍक्च्युली?
ते 2 मिनिट, 2 मिनिट साहेब, जिथं अलॉटमेंट झालं त्यांना त्याची रितसर परवानगी घेण्याच्या ऐवजी किंवा गायरानाच्या जागेमध्ये काहीतरी करायचं असेल तर कलेक्टर साहेबांची परवानगी असल्याशिवाय करता येत नाही, हा आपला कायदा आहे. मग हे सगळं असताना तुम्हाला ज्या ठिकाणी अलॉटमेंट केलेली आहे, जी जागा तुम्हाला दिलेली आहे, त्या जागेवरती तुम्ही 6 महिने JCB चालवता, पॉकलँड चालवता, त्या जागेवर शासकीय असू द्या, कुठली असू द्या, गावकऱ्यांना, स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन जर काम केलं ना साहेब, तर ते चांगल्या पद्धतीने काम होतं.
नाही, विश्वासात घेतला असेल ना त्यांनी कोणाला तरी.
आणि बरं का,
शंका कुशंका काढून टाकतो मी.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट, ऐका
तुम्ही लक्षात घ्या, आम्ही शेवटचं बोलतो साहेब, बरं का,
सोडा बसा.
ऐका, ते 2 मिनिटं युवराज, थांबा.
बरं का.
आता असा विरोध असताना जर का काम करण्याचा प्रयत्न केला तर साहेब ते काम व्यवस्थित होणार नाही. कामच नुसतं व्यवस्थित होणार नाही तर ते कामाचा पुढचा मेंटेनन्स सुद्धा नीट राहत नाही. त्यामुळे आपण पण विचार करावा त्याच्यावरती आणि सगळ्या गावांच्या मताचा विचार करून, भावनांचा आदर करून आपण सुद्धा थोडाफार खर्च होत असेल तर आपण पश्चिम बाजूवरती काम करावं. गावाचं पूर्ण तुम्हाला सहकार्य राहील. कोणी तुम्हाला तिथं अडवणार नाही किंवा आडवं पडणार नाही. आपण त्याच्यावरती आपल्या वरिष्ठांशी बोला आणि त्या पद्धतीने आपण तिथं मार्ग काढावा.
कर सकते हैं क्या सर प्रोजेक्ट राइट साइड में, हाँ, वेस्ट में करके, मतलब ऐसा नहीं उनका कहना है कि पूरा वेस्ट में ही कर लो करके. आपका 8 मेगावाट है, अगर उधर 1-2 मेगा तसं होऊ शकते का? मी विचारतो त्यांना परत असं मी शब्दशः पकडले.
कायच करायचं नाही.
अलीकडे काहीच करायचं नाही.
तुम्हाला काय करायचं ते करा.
तेवढंच होत नाही प्रोजेक्ट, ते सांगायचं ते मी सांगतो. आणि 1.5 मेगावॅट होतं, 1.5 मेगावॅट करून 8 मेगावॅट नक्कीच भरू शकत नाही.
सर, वडून मधला तुम्ही प्रोजेक्ट बघितला का जाऊन?
नाही, सांगितलं त्यांनी आता.
तिथं जाऊन एकदा बघितलं नाही, मग इथली शहानिशा होईल सगळी. काय सांगायची गरज नाही.
झाला विषय तो झाला.
कारण तिथल्या जागेपेक्षा आमची जागा चांगली आहे.
झाला विषय त्यांनी सांगितला.
तोच विषय आहे. मग हे
जागा पण बघितली, फोटो बघितले तुमच्या
तर एक मिनिट बोलू का? ज्या जागेमध्ये आता प्रोजेक्ट चालू आहे ना, त्या जागेमध्ये आपण 10 एकर मनरेगाच्या अंतर्गत बांबू लागवड आपण मंजूर करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर शेततळ पण आपण मंजूर केलेलं आहे, जिओ टॅगिंग पण झालेलं आहे. फळबाग लागवड पण बिहार पॅटर्न पण आपण मंजूर केलेलं आहे.
ते अजून ऑर्डर केली नाही कलेक्टर साहेबांनी, अजून काय दिलेली नाही.
त्याची वर्क ऑर्डर पण साहेब आपल्याकडे आहे.
नाही, त्याचपैकी अजून काय दिलेली नाही.
वनक्षेत्रानं झाडं पण लावलेली, त्यात बोर्ड पण आहे वनक्षेत्रानं. ती सगळं
हो, ती जागा अजून ऑफिशियली त्यांना दिलेली नाही. त्यांनी परस्पर ऑर्डर यायच्या आधी सुरू केले का, अजून त्यांना दिलेली नाही. अजून सासूबाई.
आता काम करते कंपनी कुठली?
म्हणजे हायवेवाले तारगाव आणि सासूबाई हे दोन आपले झालेत कंप्लीट. आता आता राहिलेत आपले चंचळे आणि कुमठे, हे दोन सुरू व्हायचे. चंचळीचं तर तुम्हाला माहिती आहे, कुमठ्याचं एक अजून सुरू व्हायचं. एक चार आपले व्हायचे, त्यातले दोन कंप्लीट झाले, दोन आता राहिले. तर आता ह्याला काय मध्य काढता येईल, काय मार्ग काढता येईल, हे तुम्ही दोघांनी सुचवा.
पर्याय सांगा काय ते.
सांगितलं की.
तिथंच करा, खर्च करा, काय करा, पाणी जाण्यासाठी तिकडून नाले
आणि ते जे सांगतायत ना, ते जे सांगतायत ना साहेब, तशी परिस्थिती नाहीये. आपण जर का येऊन तिथं पाहणी केली ना, आपण जर तिथं येऊन पाहणी केली साहेब, तर आपल्या पूर्णपणे तिथे दर्शनात येईल. ते जसं सांगतायत तशी परिस्थिती नाही. दोन प्रकल्पांचं जर का कंपॅरिझन आपण एकत्रितरित्या केलं, एक वडून मला जर त्यांचा प्रोजेक्ट चालू आहे त्याचं आणि चंचळीमध्ये जी त्यांनी जागा घेतलेली होती.
आपले सासुरे झाले.
नाही, नाही.
सासुरे पण.
हा, या दोन्हीचं जर का साहेब कंपॅरिझन जर त्यांनी केलं तर आपल्या पण लक्षात येईल की वडूजपेक्षा आणि सासुरापेक्षा निश्चित ही चंचळीची जागा जी आहे ती त्यांना सोयीस्कर आहे. फक्त खाली हार्ड लागतंय एवढा विषय जर का त्यांचा असेल तर त्यांनी ते मशिनरी आहेत ना, मशिनरी तुम्ही करा ना काम.
आम्हाला उलटं हार्डच लागते साहेब. हार्ड असेल तेवढं आमच्यासाठी चांगलं.
म्हणजे दोन गावामध्ये साहेब चांगल्या पद्धतीने काम होते का? काय होतं तिथं? तर तिथं त्यांना मागणीसाठी दुसरी जागा नाही. म्हणजे वडूजमध्ये जिथं त्यांनी काम घेतलेलं आहे तिथं 2 मिनिट, जिथं त्यांनी वडूजमध्ये काम चालू केलेलं आहे त्या ठिकाणी त्यांना दुसरी पर्याय व्यवस्था नाही किंवा ते कुठे मागू शकत नाही दुसरी जागा, कारण सगळा डोंगर आहे तिथं. त्यामुळे त्यांनी हाय त्या जागेवरती तिथं अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. इथं काय झालंय साहेब, तिथं ते ज्यावेळेला काम करायला जातात त्यावेळेला त्यांना खाली सगळा पठारा सफाई दिसतोय. त्यामुळे ह्यांना असं वाटतं की नाही ना, ह्या सफाई जागेमध्ये आपलं काम लवकर होईल. मग त्यांनी तिथलं सोडलं आणि इकडं सफाई जागेमध्ये काम चालू. वडूजमधला प्रकल्प बंद केला का तुम्ही? सासुरामधला प्रकल्प तुम्ही बंद केला का? तुम्ही तिथलं कठीण असले, खाचखळगे असले, गोटे असले तरी तुम्ही तिथं डोंगरामध्ये काम केलं ना.
भाकरवाडीचं बंद केलं तिथं पण होत नाही.
मग इथं सुद्धा साहेब त्यांनी त्या पद्धतीने काम करावं आणि अलीकडची जागा त्यांनी सोडून द्यावी, पलीकडच्या जागेत त्यांनी काम करावं.
करतोय आम्हाला भाकरवाडीत पण होतं साहेब.
भाकरवाडी बंद केला.
आम्ही स्वतःच प्रोजेक्ट कॅन्सल केलाय साहेब.
बसतच नाही, त्यांचं म्हणणं आहे, बसत.
त्यांना काय आपण जागा
बाकरवाडीच्या लोकांनी विरोध केला, विरोध केला म्हणून आम्ही कॅन्सल नाही केला. ऐका की साहेब, आता लोकांना बाहेर असं सगळं झालं या
आणि कुठलाही प्रोजेक्ट आहे ना साहेब,
अरे ऐक ऐक ऐक, अरे भाकरवाडीचा लोकांचा नाही नाही ऐका,
गावाने विरोध केला म्हणून प्रोजेक्ट कॅन्सल नाही केला.
नाही नाही, तो त्या त्या खोलामध्ये साहेब जायचं नाही आपल्याला.
सांगतो सांगतो तरी पण सांगतो. अशी शंका नको की त्यांनी विरोध केला म्हणून बंद झाला. त्यांची शंका काय होती गावातल्या लोकांची की हे जिथं काम करताय ती आमची जागा आहे, गायरान नाही, मोजणी परत करा. आपण मोजणी केली ती त्यांचीच निघाली, कुणाची? गावातल्या लोकांची निघाली आणि गायरानची हद्द वर सरकली.
आणि तो फक्त वर डोंगर डोंगर आला तो त्यांच्या गावचा आहे, त्यात आम्हाला कामच करता येईल.
डोंगराच्या पलीकडे एक प्लेन जागा आहे.
लागत नाही वगैरे वगैरे हे जरी सगळे GR असले तरी ग्रामस्थ म्हणून ग्रामस्थांचा त्या ठिकाणी अधिकार आहे ना.
मला ते काम
आता ह्याच्यामध्ये जर साहेब आपण विचार केला ना तर आम्हाला पण काम अडवायचं नाहीये कुठलं. आमच्या भावना त्याच्यामध्ये अशा आहेत की वरती महादेवाच्या मंदिर एक मोठं आहे, त्यांना माहित असेल त्यांनी आता फील्डवरती काम केलेलं आहे. वरती डोंगर आहे मोठा, त्या डोंगरावरती महादेवाचं मंदिर आहे. फार वर्षापूर्वी साहेब ते मंदिर आहे, त्याची यात्रा श्रावण महिन्यामध्ये भरती. त्या वर्षी साहेब यात्रा झाली का आमची तिथं?
मीच नवीन आलो होतो.
नाही झाली यात्रा तिथं, आम्हाला यात्रा करता आली नाही त्यावेळेला. पहिलीच वेळ अशी आहे की ही जुनी माणसं जी आहे सगळी सांगतील की पहिल्यांदाच त्या गावची तिथं त्या देवस्थानची यात्रा आम्हाला करता आली नाही. दुसरी गोष्ट, तिथं खाली सपाटीकरणामध्ये अनेक विषय होते. गावाला पाणी ज्या वेळेला कमी पडतं त्यावेळेला तिथं पाझर तलाव काढून खाली पाणी बिना मोटरचं किंवा कुठल्याही ह्याच्याबद्दल सायपन पद्धतीने नेण्याचा एक आमचा प्रोजेक्ट तिथं होता. त्याच्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांना पत्रव्यवहार केलेले होते. परत बांबू लागवडीच्या बाबतीमध्ये आम्ही पत्रव्यवहार केलेले होते. इथं ग्रामविकास अधिकारी आहेत, त्यांना माहिती आहे सगळं, विस्तार अधिकारी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होत्या. आणि ह्याच्या पलीकडे पण जाऊन रस्त्याच्या कडेची सफाई जागा सगळी जर का ह्यांनी त्या ठिकाणी घेतली तर आम्हाला त्या उर्वरित डोंगराच्या बाजूच्या जागेचा आम्हाला काहीच उपयोग नाही आहे त्या गायरानाचा. उद्या भविष्यामध्ये गावची वाढती लोकसंख्या विचारात घेता जर का सार्वजनिक उपक्रमा करतात, जसं आता सोलरसाठी हा प्रोजेक्टसाठी आपण जी 25 एकर दिलेली आहे त्याच पद्धतीनं अजून काही सार्वजनिक उपक्रम जर का राबवायचे असतील आणि कलेक्टर साहेबांचा आदेश घेऊन जर का आम्हाला त्या जागेचा वापर करायचा असेल तर आम्हाला ती जागाच उपलब्ध होणार नाही. आम्हाला डोंगराच्या बाजूच्या जागेचा उपयोग काय आहे? त्याच्यामध्ये ते सांगतायत की आम्हाला तिथे तांत्रिकदृष्ट्या अडचण आली. फक्त तांत्रिकदृष्ट्या एवढा शब्द त्यांनी टाकलाय, काय अडचण आली ते सांगत नाही. साहेब ह्याच्या मागचं एकच कारण आहे की त्यांचा खर्च वाढतोय, त्यांना खर्च कमी करायचे, कंपनीला त्याचा खर्च जास्त होऊन द्यायचा नाही, त्याच्यामध्ये त्यांना नफा कमवायचा आणि त्यासाठी इकडे सपाटीकरणाची जागा त्यांनी वापरायची. आता आपण वडूजमधला जर का प्रोजेक्ट बघितला, आम्ही गावकरी तिथले आमच्यातले काही जण वडूजमध्ये जाऊन आले, अगदी डोंगरामध्ये कड्या कपाऱ्यामध्ये तो प्रोजेक्ट राबवत आहेत. पण त्याच्यापेक्षा साहेब कितीतरी पटीनं आमची जागा चांगली आहे जी त्यांना अधिकारी दिलेली होती पश्चिम बाजूची. त्यामुळे आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, आता परवा दिवशी जी 17 तारखेला ग्रामसभा झाली, आपण विस्तार अधिकाऱ्यांना विचारावं किती लोक होते तिथं, बायका मुलांसह सगळी लोक तिथं त्या ठिकाणी गावात जमलेली होती. आपण जर ह्याचा पशुसंवर्धन विभागाचा जर रिपोर्ट बघितला, जवळजवळ 1,500 जनावर आहेत गावामध्ये. त्या जनावरांना चारण्याची व्यवस्था काय, देवस्थानावरती जाण्याची व्यवस्था काय?
यात्रेमध्ये काय कार्यक्रम भरवायचे असतील तर ते कार्यक्रम कुठे भरवायचे? दुसरी कुठलीच पर्यायी जागा नाही साहेब. अशी सार्वजनिक जागा दुसरी चंचळीमध्ये कुठलीच नाही. उद्या आम्हाला काय आरोग्य विभागाशी संबंधित काय दवाखाना मंजूर करून आणायचा असेल किंवा अजून काय दुसरे नवीन प्रोजेक्ट घनकचरा व्यवस्थापन असेल, आता सध्या जर चंचळीमध्ये बघितलं तर असे सगळे नॅचरल स्रोत जे आहेत पाण्याचे त्याच्यामध्ये कचरा सगळेजण टाकतात. त्याच्याबद्दलचा प्रोजेक्ट एक आम्हाला घनकचरा व्यवस्थापनाचा बनवायचा होता, तो प्रोजेक्ट कुठं बनवायचा?